मी सह्याद्रीच्या कुशीतला, छत्रपतींच्या पदस्पर्शाने पावन झालेला हिंदवी स्वराज्याचा मुकुटमणी रायगड बोलतोय. माझं सद्भाग्य, महाराजांनी त्यांचा अखेरचा श्वास माझ्या खांद्यावर घेतला. माझं सद्भाग्य, महाराजांनी हिंदवी स्वराज्याच्या राजधानीचा बहुमान मला दिला. माझं सद्भाग्य की मला शिवराज्याभिषेक सोहळा पाहता आला. मी फिरंग्यांची लबाडी पाहिली, अनेक यवनी आक्रमणे आघात सोसले, पचवले. कारण वाघाचं काळीज असलेला माझा कणखर राजा परकीय शक्तीविरोधात सतत झुंजत होता, ज्याच्या खुणा आजही माझ्या अंगाखांद्यावर पाहायला मिळतात. पण दुर्दैव, आजपर्यंत त्याची कुणालाच किंमत नव्हती. दुर्दैव, महाराजांच्याच Maharashtra त त्यांनी निर्माण केलेलं हिंदवी स्वराज्य उद्ध्वस्त करण्यासाठी तळ ठोकून बसलेल्या औरंग्याच्या कबरीला संरक्षण मिळतं. विशालगडावरील अनधिकृत बांधकामाला बळ दिलं गेलं. अफजुल्ल्याच्या कबरीवरील कारवाई विरोधात टाहो फोडला गेला. मात्र रायगडाचं जतन व्हावं यासाठी कुणीही पुढे येत नव्हतं. पण देवेंद्र, तू आलास आणि माझ्यावर असलेल्या महाराजांच्या शौर्य खुणा जतन करण्याच्या कामाला वेग दिलास. तुझ्या प्रयत्नांनी माझ्यासह जिंजी, साल्हेर, शिवनेरी, लोहगड, खांदेरी, राजगड, प्रतापगड, सुवर्णदुर्ग, पन्हाळा, विजयदुर्ग, सिंधुदुर्ग या महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या किल्ल्यांचा युनेस्कोच्या यादीत समावेश करण्यासाठी प्रस्ताव पाठवला गेला. मात्र आधीच्या एकाही राज्यकर्त्याला हे शहाणपण सुचलं नव्हतं. देवेंद्र, तू गड किल्ल्यांची स्वच्छता व संवर्धनासाठी जिल्हा वार्षिक योजनेतून तीन टक्के निधी देण्याची तरतूद केलीस. तू शिवराज्याभिषेक सोहळ्यासाठी साडेतीनशे कोटींची तरतूद केलीस. तू शिवनेरी किल्ल्यावरील संग्रहालयासाठी तीनशे कोटींची तरतूद केलीस. तू आंबेगाव येथे छत्रपती शिवाजी महाराज संकल्पना उद्यानासाठी पन्नास कोटींची तरतूद केलीस. अरे इतकंच नाही तर तू रायगड किल्ला संवर्धनासाठी सहाशे कोटी रुपयांची केंद्राकडून तत्वतः मंजुरी मिळवलीस. देवेंद्र, महाराजांचा पराक्रम, दूरदृष्टी आणि धोरणी वृत्ती भविष्यातील पिढ्यांपर्यंत पोहोचवण्याची तुझी तळमळ पाहून ऊर भरून येतो. तूच खरा महाराजांचा मावळा. जय जिजाऊ, जय शिवराय.